Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्हाला असं वाटतं की मतदानमध्ये काहीतरी बोगस मतदान.
3500 मतदार आहेत, 813 मतदार नाहीत.
म्हणजे एकाच आडनावाचे माझ्या नावाचे दोन पावत्या, परत एका नावाच्या दोन पावत्या, असं का?
अच्छा.
डबल डबल काय येतात? त्यांच्या एकाच नावाच्या मरणाच्या पावत्या आलत्या. म्हणजे प्रत्येक घराने एकच घर आहे, पण असे एक आडनाव वेगळे वेगळे आलत्या.
प्रभाग क्रमांक 24 मध्ये झालेला घोळ जो आहे, अनेक घोळ झालेले तिथे, म्हणजे हाच घोळ नाहीये तर इथं नावांमध्ये पण घोळ झालेला आहे. वेगवेगळे नावं, समजा इथं राहणं जर इथं राहतच नाही, पलीकडे राहणारी लोकांची नावं इथं 226 मध्ये आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी पुणे कँटोन्मेंट मतदारसंघातल्या मंगळवार पेठेतल्या बूथ क्रमांक 30 वर बोगस मतदार झाल्याचे गंभीर आरोप केले. 226 या एकाच घर क्रमांकावर तब्बल 813 मतदारांची नोंद झाल्याचे आरोप त्यांनी केले. मात्र या आरोपाची पडताळणी करण्यासाठी मुंबई तकचे प्रतिनिधी जेव्हा त्या ठिकाणी पोहोचले तेव्हा धक्कादायक वास्तव समोर आलं.
आम्हाला असं वाटतं की मतदानमध्ये काहीतरी बोगस मतदान.
3500 मतदार आहेत, 813 मतदार नाहीत.
म्हणजे एकाच आडनावाचे माझ्या नावाचे दोन पावत्या, परत एका नावाच्या दोन पावत्या, असं का?
अच्छा.
डबल डबल काय येतात? त्यांच्या एकाच नावाच्या मरणाच्या पावत्या आलत्या. म्हणजे प्रत्येक घराने एकच घर आहे, पण असे एक आडनाव वेगळे वेगळे आलत्या.
प्रभाग क्रमांक 24 मध्ये झालेला घोळ जो आहे, अनेक घोळ झालेले तिथे, म्हणजे हाच घोळ नाहीये तर इथं नावांमध्ये पण घोळ झालेला आहे. वेगवेगळे नावं, समजा इथं राहणं जर इथं राहतच नाही, पलीकडे राहणारी लोकांची नावं इथं 226 मध्ये आहेत.
घर क्रमांक 226 असं स्वतंत्र घर नसून संपूर्ण वस्तीच त्या क्रमांकावर नोंदवली गेल्याचं स्पष्ट झालंय. म्हणजे ज्या पत्त्यावर 813 मतदार दाखवले आहेत तिथे वास्तवात 226 सर्वे नंबरची वस्ती आहे आणि त्या वस्तीत सुमारे 3 ते 4 हजार नागरिक वास्तव्यास आहेत. पाहुयात या संपूर्ण प्रकरणाचा Ground Report.
काल राज ठाकरे, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि jayant patil यांनी एकत्र येऊन निवडणूक आयोगाच्या बोगस कारभाराबद्दल एक पत्रकार परिषद घेतली. त्यांनी यादी जाहीर केली. त्या यादीमधले काही नावं वाचून दाखवले, ज्यामध्ये राज्यातले काही ठिकाणं किंवा काही मतदारसंघ आहेत जिथे बोगस मतदार आढळलेले आहेत. त्यासोबतच दुबार मतदार आणि काही ठिकाणी तर एका घरात अनेक मतदार, म्हणजे संख्येपेक्षा जास्त मतदार आढळलेले आहेत. अशी यादी काल त्यांनी जाहीर केलेली आहे आणि त्यामध्ये एक पुणे कॅन्टोन्मेंटचं देखील नाव आहे. पुणे कॅन्टोन्मेंटच्या 226 या घरामध्ये 813 मतदार आहेत. पण एका घरामध्ये 813 मतदार कसे असू शकतात, हा एक मोठा प्रश्न आपल्याला पडला असेल. आणि ह्याची सत्यता जाणून घेण्यासाठी आपण या कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या 223 या घर क्रमांकावरती आलेलो आहे. तर आल्यानंतर आपल्याला एक धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे, जे आपण पाहू शकतो की हे जे घर दाखवलेलं आहे 226, ते एक घर नसून हा एक पूर्ण सर्वे नंबर आहे, एक चाळ आहे पूर्ण, ज्यामध्ये अनेक मतदार, अनेक घरं आहेत, राहतात. इथे जर आपण पाहिलं तर ही मंगळवार पेठेतली एक वस्ती आहे, ज्या वस्तीमध्ये हे 226 क्रमांकाचा एरिया, 226 क्रमांक हा सर्वे नंबर आहे आणि या ठिकाणी अनेक घरं आहेत जिथे मतदार आहेत. पण हे पूर्ण मतदार 813 आहेत का, याची यादी कुठल्या कुठल्या बूथवरती गेलेली आहे हे व्हेरिफिकेशन करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते भीमाले आपल्या सोबत आहेत. त्यांनी या सगळ्याचं विश्लेषण केलं, पाठपुरावा केला आणि त्यामध्ये काय काय आढळून आलं हे आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. काय नेमकं जेव्हा तुम्ही ही मतदार यादी पाहिली, ती कुठनं पाहिली आणि कशी पाहिली?
या ठिकाणी 226 अ आणि 226 ब या ठिकाणी असणारे मतदार यादी जी आहे ती काल आम्ही पाहिली. त्या मतदार यादीमध्ये आम्हाला घोळ झाल्याचा स्पष्टपणे दिसून येतोय. उदाहरणच सांगायचं म्हटलं तर समजा गायकवाड नावाचं जर कुटुंब असेल किंवा वाघमारे नावाचं कुटुंब असेल किंवा शेख नावाचं कुटुंब असेल, तर शेख नावाच्या कुटुंबामध्ये समजा 10 मतदार जर असतील तर मग त्याच्यामध्ये 25 मतदार, 30 मतदार वेगवेगळ्या नावाने त्याच्यामध्ये ॲड झालेले दिसून येतात. कारण ही लोक जे आहेत ॲड हे मतदार यादीमध्ये
हे कुठनं कळलं तुम्हाला आणि ती यादी कुठनं मिळाली तुम्हाला?
ते एका कार्यकर्त्यांनी मंडळाचा बूथ कमिटी काम करणारे जे आहेत त्यांच्याकडून ती मिळाली होती काल यादी.
बूथ कमिटीवरती काम करत होत्या तिकडे फक्त 226 ची यादी होती.
तर हा 226 200 त्याच्यामध्ये बूथ क्रमांक 30, तर बूथ क्रमांक 30 मध्ये असणारे जे मतदार आहेत तर त्याच्यामध्ये मतदारांमध्ये जे मतदार मुळातच इथं राहतच नाहीये किंवा त्यांचे इथं कोण त्यांना ओळखतच नाही, अशी नावं जी आहेत ते त्याच्यामध्ये दिसून आली.
काय लिहिण्यात आलं होतं त्यामध्ये? बरं, जसे की कोण कोण आपण उदाहरण देऊ शकता त्यामध्ये?
मग असे त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे आहेत, काय माळी समाजाचे आहेत, बौद्ध समाजाचे, मराठा समाजाचे आहेत, मातंग समाजाचे आहेत, असे बरेच आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे भैये.
त्यावेळेस तुम्ही आक्षेप का नाही घेतला?
अनेक तक्रारी केल्यात नाही ते आम्ही निवडणूक आयोगाला आहे ना या संदर्भामध्ये ह्या प्रभाग क्रमांक 24 मध्ये झालेला घोळ जो आहे, अनेक घोळ झालेले तिथे, म्हणजे हाच घोळ नाहीये तर इथं नावांमध्ये पण घोळ झालेला आहे. वेगवेगळे नावं समजा इथं राहणं जर इथं राहतच नाही, पलीकडे राहणारी लोकांची नावं इथं 226 मध्ये आहेत, भरावमध्ये राहणाऱ्या लोकांची नावं इथं 226 मध्ये आहेत. म्हणजे अशा प्रकारचे घोळ झालेले आहेत. दुसरी गोष्ट अशी की आम्ही निवडणूक आयोगाला 11 तारखेला गेल्या महिन्यातच ना 11 तारखेला आपण निवडणूक आयोगाला बालगंधर्व या ठिकाणी निवडणूक आयोगांची त्या ठिकाणी महाराष्ट्र प्रशासनाचे निवडणूक आयोगाचे व्ही राधा आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम हे देखील त्या ठिकाणी तक्रारी हरकती सूचना घेण्याकरता बसले होते. आम्ही अशा 250 ते 300 हरकती त्या ठिकाणी जाऊन घेतल्या आणि त्यांना या प्रभागामध्ये 226 मध्ये या ठिकाणी चाललेल्या ज्या घडामोडी आहेत, या ठिकाणी चाललेला जो घोळ आहे मतदारांमध्ये, तो घोळ आम्ही त्या ठिकाणी सांगितला. या ना दादा, त्या ठिकाणी सांगितलं, या ठिकाणी सांगितलेला घोळ सांगितलेला आहे. आता हे आमचे प्रकाश दादा डोळस आहेत, या इकडे प्रकाश दादा डोळस आहेत.
नाही नाही, मला त्यांना पण विचारतो मी, तुम्हाला हा प्रश्न एक दुसरा असा विचारायचा आहे.
हा हा,
226 जे घर दाखवले त्यामध्ये 813 मतदार दाखवलेले आहेत. मग नेमका हा आता सर्वे नंबर आहे 223, आपण 26, 226 हा सर्वे नंबर आहे ज्यामध्ये अनेक घरं दिसत आहेत.
26
मग यात मतदार 813 आहेत का?
3500 मतदार आहेत, 813 मतदार नाहीत, एकूण 3500 मतदार आहेत. 226 अ मध्ये आणि 226 ब मध्ये
असे दोन चाळे आहेत वेगवेगळ्या.
दोन चाळ्या वेगवेगळ्या आहेत तिथे. तर पर्टिक्युलर आणि हा
ही कुठनं सुरू होते वस्ती आणि कुठे थांबते?
ही वस्ती जी आहे हे आता आपण जे आलेलो आहोत ह्या वस्तीचं जे तोंड आहे तर पाठी पाहिले आपण तिथं लावलेले त्या ठिकाणी, तर तिथून जे स्टार्ट होते तर हे शिवाजी आखाडा जो आहे तर शिवाजी आखाडा म्हणजे जुना बाजार, तर तिथपर्यंत 226 आहे.
हा, सुरुवात. हा हा, बर, एवढी मोठी वस्ती आहे. दादा, तुम्ही नेमकं आता मतदान कुठे करता?
आता मी ना ॲक्च्युली मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रशासन अधिकारी म्हणून काम करतो. डिप्लोमा इन प्रॉपर्टी डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंटचा कोर्स आहे.
हा,
आता हे जे आपल्या समोर जे आहेत ना चर्चा करतात, हा माझा पुतण्या आहे,
बर
मी इथं राहिला.
इथे राहिला आहे आणि मंगळवारपेठ ही माझी सासरवाडी आहे.
बर बर.
माझ्या सगळे म्हणजे माझे हा परिचय मला फार म्हणजे हा घोळ हा वाटतो.
या यादीमध्ये तुम्हाला काय गोळ वाटतं?
हां, ते आता हा महत्त्वाचा प्रश्न. ॲज अ प्रशासकीय अधिकारी म्हणून मी जवळजवळ पिंपरी चिंचवड महापालिकेत जवळजवळ 10 इलेक्शनमध्ये काम केलं आहे, 3 महिना जनगणना केलेलं आहे, त्यामुळे याचा मला पूर्ण अभ्यास आहे. आता ह्या विषयी जवळ 24/8/2025 रोजी ज्यावेळेस पुणे महानगरपालिकेने सार्वत्रिक निवडणूकचा जाहीर प्रोग्राम केला, त्यामध्ये कमला नेहरू आणि रस्तापेठ हा प्रभाग क्रमांक जो 24 आहे त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे, पूर्वपार प्रमाणे हा राखीव मतदारसंघ होता भारताच्या संविधानामध्ये.
नाही नाही, मला या फक्त मतदार यादीमधले घोळ सांगा तुम्ही की 226 मध्ये आता ते 813 असे एका घरामध्ये मतदार दाखवलेले आहेत, याबद्दल तुम्ही काय सर्वे केलेला आहे?
त्या म्हणजे सर्व कसं माहिती आहे का, आता आमचं जे पुतणे आहे त्यांनी सांगितलं तो घोळ बरोबरच आहे, पण त्यापेक्षाही माझं म्हणणं असं आहे, महत्त्वाचं असं आहे की जे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा जे प्रशासक आहे त्यांनी जे काय केलं सगळे नियम डावलून, मी आता कायदाच तुम्हाला सांगतो.
बरोबर. बरं, ते कायद्यावरती आपण नंतर बोलूया, फक्त आधी या गोळ्याबद्दल आपण बाकीचे जे इथले स्थानिक आहेत त्यांच्याशी बोलूया आपण. आजी, कुठे राहता तुम्ही?
हे काय वरती?
बरं, काय तुमचा ऍड्रेस आहे?
अं, मंगळवार पेठ 226.
226 काय?
हा हा.
226 काय?
नंबर.
चाळ नंबर, घर घर नंबर नाही तुम्हाला?
चाळ नंबर, चाळ नंबर. नाही, घर नंबर नाही.
226 चाळ नंबर.
चाळ नंबर, हो.
बर.
हो.
आणि किती वर्ष झाले इथे राहताय?
इथं लय वर्ष झालं राहते मी.
बर.
हा.
आणि मतदान कुठे करता?
लग्न झालं, लग्न झालं. मतदार मी इथं नव्हते राहत, भाडुत्री होते मी, भवानी पेठत राहत होते.
बर.
तिकडं भवानी पेठत करते मी.
भवानी पेठ.
हो.
ठीक आहे. आता काही इथले मतदार आहेत, त्यांच्या बरोबर बोलूया. का की तुम्ही कुठे राहता?
इथं 226 मध्ये.
226 काय?
226 मध्ये म्हणजे घरच आहे माझं तिथे.
हा.
226 मंगळवार पेठ हा आमचा पत्ता आहे राहायचा.
बर. मग 226 हा तुमचा पत्ता आहे आणि की कुठे मतदान करता तुम्ही?
SP college.
SP college.
SP नाही, SSP.
हा, तेच SSP college.
SSPM college. आणि किती वर्ष झाले तुम्ही तिथे मतदान करता?
आता जवळजवळ 30-35 वर्ष झाले.
30-35 वर्ष झाले. काय आता या गोळा संदर्भात तुम्हाला वाटतंय? कारण 226 मध्ये 813 फक्त मतदार दाखवले, जे की 226.
आम्हाला असं वाटतं की मतदानमध्ये काहीतरी बोगस मतदान होतं.
बर.
जे एका घरामध्ये 10-10 कुटुंब जरी असले तर दुसऱ्या त्याच्यात 10-5 असं मिसळ होतं.
काय की तुमच्या घरात किती मतदार आहेत?
आमच्या घरात खूप माणसं आहेत.
तरी
सगळी पांगल्यात माणसं आहेत, 100, 150, 200, पण सांग पांगल्यात जिकडे तिकडे.
ते पांगोली आता किती ते
आपण आणखीन काय मतदार आहेत त्यांना त्यांना विचारूया. काकी, किती मतदार आहेत आपल्या घरी?
माझ्या घरी 6 आहे.
6 मतदार आहेत. आणि किती तुमच्या घरात ना असे सर्वे नंबर मध्ये तुम्ही पाहिले किंवा बूथ क्रमांकावर पाहिले, बोगस मतदान काय आढळलं तुम्हाला?
आढळतं की सारखं नेहमीच करतात तसं.
तुमच्या घरामध्ये असे किती दिसले?
आमच्या घरामध्ये आता तर नाही, पण मागं दिसायची, आता नाही. मी तिकडे राहते 226 मध्ये.
आता काय झालंय नेमका हा घोळ काय झालेला आहे की 226 मध्ये फक्त 813 मतदार दाखवलेले आहेत. या 813 मतदारमध्ये काही घरांमध्ये जी तुमची नावं आहेत ती वगळून इतर नावं दाखवण्यात आलेली आहेत. मग तुमच्या 6 मतदारांची जी निवडणूक पावती असते, जिथे तुम्हाला मतदान करायचा सगळं केंद्र नाव वगैरे येतं, ते आलं होतं का तुम्हाला 6 जणांचं?
हो, येतं ना.
6 जणांचं आलं होतं. तुमचं आलं होतं का? हा, 6 जणांचं आलं होतं.
आलेलं माझं.
बरं, मग नेमकं आता किती जण तुमच्या घरात राहतात?
माझ्या घरात आता 5 जण आहेत.
5 जण आहेत. 5 जणांचे आले होते. किती जण म्हणजे मतदान
माझ्या मुलाचं म्हणजे लईच दूर येत आहे, तिथं नाहीये, म्हणजे कॉलेजच्या तिथं लांब जावं लागतं त्याला. आज 2 वर्ष झालं, म्हणजे 2 वेळा मतदान झालं तर 2 वेळा लांबच गेला तो द्यायला.
तुमचं कुठे आहे मतदान?
माझं कॉलेजमध्ये इथंच.
SSPM college.
हो, सगळ्यांचं इथंच आहे, सगळ्यांचं सगळ्यांचं इथंच होतंय.
तुमचं
माझ्या घरात सहा आहेत.
तुम्हाला जी मतदार पावती, हा नाही, मतदार जी पावती येते ती व्यवस्थित येते का?
हो हो हो, व्यवस्थित येते, बरोबर.
मग आता 4 समजा आता तुमच्या घरात किती मतदान आहे?
सहा.
6.
सहा.
6 लोकांची व्यवस्थित आली का पावती?
हो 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 हो, पण एक आता मुलगी नवीन आहे माझी, तिचं नाही येत.
कुठे मतदान करायचंय, काय करायचंय?
आमच्या 5 जणांचं येते.
त्यांचा काहीतरी सर्वे मध्ये प्रॉब्लेम असेल त्यामुळे येत नाही.
येईन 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 त्यांचं पण.
पण एकूणच जर पाहिलं गेलं तर या मतदार मावशी कुठले तुम्ही?
त्या मावशींचं विचारा.
26 मध्ये.
26 मध्ये.
हो.
किती वर्ष झालं राहता?
आता आम्ही पाणी आल्यापासून राहतो.
पाणी आल्यापासून म्हणजे 75 75 का 74 ला पानशेतचा पूल आला होता बहुतेक.
पूर आला हा. तर मग सासूबाई राहत होती, मग आमचं लग्न केलं, सासू राहत होती. सासू राहत.
बरं बरं. आपण आता या मतदारसंघात झालेल्या गोळाबद्दल बोलतोय. काल राजकीय नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली ज्यामध्ये सांगितलं की मोठे मतदार ह्या सर्वे नंबरमध्ये किंवा या एक घर दाखवलेलं आहे जिथे फक्त 813 मतदार आहेत एका घरामध्ये.
वगळते ती लोक, मग वगळते ती, एवढी लोक खूप आहेत. आम्ही 6 माणसं आहेत, 7 आहेत, 2 मुलं सुना आणि मी, 2 मुलं 2 सुना, 7 माणसं आहेत.
खूप आहे,
सगळ्यांना येतात पावते.
सगळ्यांनी येतात.
हो.
व्यवस्थित येते तिथं सगळं.
एक कन्फ्युजन यामध्ये असं झालेलं आहे की मतदार जरी म्हणजे तुम्ही म्हणता इथे फक्त 813 मतदान आहे, निवडणूक 3.5 813 ते कागदावरती दाखवलेले आहेत, पण या सगळ्यांना जे मतदार पावत्या आहेत त्या व्यवस्थित येतात, ते मतदान करून आलेले आहेत.
800 3500.
मग आपण बोगस कसं काय म्हणू शकतो?
विषय असा आहे की ऐका, विषय असा आहे की हा जो टापू आहे ह्या टापूमध्ये ठीक आहे, मधला टापू जो आहे तिथं अवघड झालेला आहे, तिथं घोळ आहे, त्याच्या पुढं आज तिकडं घोळ आहे. आता हा ही 200 घोळ असाच आहे की एका कुटुंबामध्ये जर 15 मतदार असेल, समजा वाघमारे नावाचं कुटुंब आहे, वाघमारे नावाचं कुटुंब आहे किंवा शेख नावाचं कुटुंब आहे, शेख नावाच्या कुटुंबामध्ये मुस्लिम शेख नावाच्या कुटुंबामध्ये जर 15 मतदार जर आहेत तर मग त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 25 मतदार त्या शेखच नावाने त्या कुटुंबामध्ये कसे काय येतात?
काय गोळ आहे नेमका?
हा घोळ झालेला जो आहे.
पण आता मी जर या सगळ्या महिलांना विचारलं, इकडे सगळे जमलेले आहेत, त्यांनी सांगितलं की आमचे 6 जण आहेत घरात किंवा 4 जण आहेत, 4 जणांच्या व्यवस्थित पावत्या आलेल्या आहेत. मग मग
इथं नाही ती परिस्थिती अशी. मग आपण आता आपल्याला मग 3500 मतदारांपर्यंत जाऊन
आता
अनेक लोक आहेत असे.
मग असे किती लोक आहेत?
खूप आहे, चाळ खूप मोठी आहे.
तुम्हाला माहिती आहेत का ती लोक कोण आहेत काय आहेत?
ते मध्यमचे येते खाली.
नाही नाही, आता बोलवायची नाही, त्यांच्याबरोबर काय कधी बोलणं झालंय किंवा काय? आता हे जे गडबड सांगतायत की शेख कुटुंबातले 15-16 नावं आले जे की 5 जण आहेत, असं बोलण्या बोलण्यामध्ये कोणाचा आले का, आढळलेत का असे काही लोक?
हा होता असं कोण बोलत नाही खुल्लं
नाही नाही नाही, मत नाही, तुम्हालाच प्रश्न विचारायचा कारण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू नाही शकत आता. नेमकं काय कोणतं कोणतं कुटुंब होतं असं जे तुमच्या निदर्शनात आलं, ज्यांचे समजा की फक्त 5 जण आहेत आणि त्यांची 15 नावं आली?
आता इकडनं पुढे गेलं ना तिथं एक घर आहे, तिथं पण बघा त्यांचे तसं गेल्या टाइम आता इलेक्शन होतं ना तोच प्रॉब्लेम झालता.
हा
त्यांच्या एकाच नावाच्या मरणाच्या पावत्या आलत्या, म्हणजे प्रत्येक घराने एकच घर आहे पण असे एक आडनाव वेगळे वेगळे आलते, असं झालतं.
हा,
मग हे असं का होतं?
म्हणजे कसलं उदाहरण द्या एक, म्हणजे समजा तुमचं नाव काय असेल?
म्हणजे यांना कळलंच नाही मला काय सांगायचं.
नाही नाही नाही, तुमचं नाव आता
आता माझं कसं पल्लवी शिवदास माळगे.
हा
आता हे आमच्या घरात किती 14 आहे, 14 म्हणजे 14चे 20 येतात ना तिथं, म्हणजे एकाच आडनावाचे माझ्या नावाचे 2 पावत्या, परत एका नावाचे 2 पावत्या, असं का डबल डबल काय येतात?
14. हा, अच्छा, डबल डबल.
हे डबल डबल असं का पावत्या येतात? हे असं प्रॉब्लेम ना आमच्याकडे इथे यादी येते आणि आम्हीच असतो 4-5 जण इथे मोजायला नाही का द्यायला, मग हे असं डबल डबल काय येत
हा,
आणि त्याच्यावर बोगस मतदार होते, त्याच्यावर
आणि त्याच्यावर डबल डबल होते.
आणि त्याच्यावरच ते हे होतं, का बरं असं होतं?
मग यासाठीच मी सगळ्यांना प्रश्न विचारत होतो की ते हा
मग ह्यो प्रॉब्लेम आहे हे सांगता येईना यांना की ह्यो प्रॉब्लेम आहे म्हणून.
आणि आम्ही जे महिला आहे ते ह्या टप्प्यातले, आणि हा जो घोळ होतो तो ते मधला टप्पा
तो हा तिकडे बघा मग
नाही नाही, घोळ सगळ्यांचाच होतो पण यांना नीट सांगता येईना की नेमकं काय
शिवाजी आखाडा, वाण्याची चाळ,
काय होत आहे.
घोळ होतो.
शिवाजी आखाडा, तिथं हा घोळ होतो. आम्ही जो आहे तो ह्याच टप्प्यामधले आणि आमच्या खाली जो टप्पा आहे तिथं तो घोळ होतो.
हा,
आता यादी आली ना, यादी आली वाटलं तर तुम्हीच या, तुम्हीच बघा काय घोळ होतो आणि काय.
एक नावाने 4-4 पावते येतात आम्हाला, पण आता आम्हाला जिथं मतदान करते तिथं करतो आम्ही, ते बाकीचे पावते सारतो बाजूला, पण त्याच्यावर दुसरे मतदान करतात नाही.
बर, मग दुसऱ्या मतदाराबद्दल ही पावती आले, तुम्ही निवडणूक आयोगाचे कोण अधिकारी होते त्यांना विचारा, त्यांना विचारलं नाही का?
मग एक घरात आहे ना 6 जण आहेत ना, ऐका ना, एक घरात 6 जण आहे ना, 6 पावत्या द्यायच्या ना तर डबल डबल नावाच्या पावत्या आलेले सकट देऊन जातात त्यांना.
नाही केल्या तक्रारी.
मग असं का?
सर ऐका,
तक्रारी केल्या होत्या, काय सांगितलं त्यांनी?
तक्रारी आम्ही या संदर्भामध्ये निवडणूक आयुक्त जे आहेत नवल किशोर राम, पुणे महानगरपालिका, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रशासनाचे व्ही राधा यांच्याकडे आम्ही या संदर्भात हरकती तक्रारी घेण्याकरता 11 तारखेला बालगंधर्व या ठिकाणी त्यांनी हरकती सूचना संदर्भामध्ये कार्यक्रम ठेवला होता. आम्ही या आमच्या ह्या वस्तीतून या एवढ्याच टापेतून जवळजवळ आम्ही 250 ते 300 मतदारांनी जाऊन हरकती घेतल्या होत्या त्या ठिकाणी.
बर,
आणि हरकती घेऊन त्यांना सांगितलं की पुढे ते म्हटले की याची आम्ही सुनावणी घेऊ म्हटले आणि तुम्हाला कळेल.
मग पुढे काय झालं?
मग त्यांनी त्याच्यावरती सुनावणी घेतली की प्रभाग रचनेमध्ये काय घोळ नाही, काय गडबड नाही, काय नाही, आणि आहे तसंच प्रभाग रचना त्यांनी ठेवला
हा, मग आता याबद्दल तुम्ही विधानसभेला हा घोळ झालाय का याच्या आधी लोकसभेला झालाय, कुठल्या मतदार म्हणजे कुठल्या निवडणुकीत झाली?
विधानसभेला.
विधानसभेला हा घोळ विधानसभेला आढळून आला.
हो, आढळून आला.
बरं, हा घोळ विधानसभेला आढळून आला का याच्या आधी कुठल्या मतदाराला आढळून आला? सगळ्याच
भरपूर टाइम असं.
भरपूर टायमिंगला आले.
कुठल्या?
विधानसभेला पण होते, कॉर्पोरेशन मध्ये पण होते.
तुमच्या घरात सांगा किती झाले मग?
हो, आमच्यामध्ये 6000.
कितवी टर्म बघताय तुम्ही होणारे?
हा?
असा घोळ होणारे कितवी टर्म आहे?
आता ही चौथी पाचवी वेळ आहे.
चौथी पाचवी.
हो, चौथी पाचवी वेळ आहे.
कितवी?
चौथी पाचवी वेळ.
माझी सातवी वेळ आहे.
सातवी वेळ आहे.
हो हो, डोळ्याने
हा घोळ तुम्ही पाहताय का सातत्याने?
हो,
म्हणजे बॅलेट वरती केले का तुम्ही का?
आमच्या स्वतःच्या घरामध्ये पण. हो,
आमच्याकडे 6
आणि बॅलेट वरती
अगोदर
असले तर त्याच्यावरती 10 पावते.
असा होत होता का
नाही, अगोदर नव्हतं होत.
अगोदर? नव्हतं. म्हणजे ही मशीन आली त्यानंतर पावते झाले त्यानंतर.
अगोदर नाही. मशीन आले तो त्यापासून चालू झालं. हा, आतापासून चालू झालं.
ज्यावेळी त्या मशीन आली ना, मशीन ज्यावेळी आली ना त्याच्यानंतर हे व्हायला लागलं. पण
आठ नाव आहे आमच्या घरामध्ये, तर 15 आले चिठ्ठ्या आणि आम्ही ते नाव ओळखत नाही.
हा हा हा.
7 ओळखतच नाही, 7 ओळखतच नाही. आमचे आमचे करून आलो, मग 7 नाव झाले, बोडके नाव वेगळे.
आमच्याकडे पण 6 आहेत.
आमच्यात कोणाचं नाव सुधीक नाही. तो हे असे.
एकूणच जर हा घोळ समजायला गेला तर काही या मतदार म्हणजे 226 जो सर्वे नंबर आहे, जो निवडणूक आयोगाने एक घर दाखवलेला आहे, इथे अनेक घरं आहेत, वस्ती आहे आणि 226 हा फक्त एक वस्ती नाही तर 226 अ आणि 226 ब अशा दोन वस्ती आहेत ज्यामध्ये 3000 ते 4000 मतदान आहे, पण त्या घरात फक्त 813 मतदार दाखवलेले आहेत.
आणि हा प्रॉब्लेम पहिला नव्हता होत, मशीन आल्यापासून होतोय.
आणि या 813 मध्ये पण अनेक घरं अशी आहेत ज्यामध्ये दुबार नावं आलेली आहेत, बोगस नावं आलेली आहेत, जी नावं मतदार यादीमध्ये नाहीत ती आलेली आहेत. असे हे सगळे जे इथे जमलेले कुटुंबातले व्यक्ती आहेत किंवा इथे जमलेले स्थानिक नागरिक आहेत तेच आपल्याला सांगत आहेत. मात्र आता या सगळ्या प्रकरणावरती निवडणूक आयोग काय भूमिका घेणार, याबद्दल काय चौकशी करणार का, याची सुनावणी घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण काल जी जयंत पाटलांनी जी पत्रकार परिषद घेतली होती, म्हणजे एकूणच महाविकास आघाडी आणि त्यामध्ये राज ठाकरे पण होते, यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती त्यामध्ये जे त्यांनी बोगस मतदार दाखवले होते, जो हा 226 घर दाखवलं होतं ते सर्वे आपण केलेलं आहे, ज्यामध्ये यादीचं नाव जे 226 जे घर दाखवले ते घराचं नाव पण चुकीचं आहे, काही मतदार चुकीचे आहेत आणि अनेक प्रकार या सगळ्या कॅन्टोन्मेंट मतदारसंघातल्या या 226 सर्वे नंबरमध्ये घडलेला आहे.
मतदार यादीतल्या या गोंधळामुळे निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर आणि मतदार नोंदणी प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. Mumbai Tak bureau report, Pune.